नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मी सोपान लोहरे लोहरे आपल्या C S C G R माहिती या यूट्यूब चॅनलमध्ये या ठिकाणी मी सर्वांचं स्वागत करतो. तर आज या ठिकाणी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत महाराष्ट्र शासनाने या ठिकाणी बँकेना एक आदेश दिलेला आहे मित्रांनो, की ज्या महिलांचे या ठिकाणी बँकेला आधार नसेल, लग्न नसतील किंवा ज्या बँके ज्या महिलांना या ठिकाणी आधार सीडिंग नसेल किंवा त्यांच्या आधारला मोबाईल नंबर लिंक नसेल, असे खूप सारे प्रॉब्लेम या ठिकाणी महिलांच्या अकाउंटला आहेत मित्रांनो. तर काही महिलांच्या या ठिकाणी बँकेमध्ये अकाउंट असल्यामुळे त्यांचे लोनच्या अकाउंट या ठिकाणी त्यांच्या लोनच्या अकाउंटवर या ठिकाणी त्यांचे तीन तीन हजार रुपये या ठिकाणी पडलेले आहेत. परंतु त्या महिलां त्या महिलांच्या या ठिकाणी बँक त्यांचे जे काही हप्ते असतात ते हप्ते या ठिकाणी पडलेले तीन हजारामधून कट करत आहेत मित्रांनो. तर त्यामुळे महाराष्ट्र शासनाने या ठिकाणी महिलांसाठी खुशखबर आहे की लाडकी बहीण योजनेचे या ठिकाणी राज्य सरकारने महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे की ज्या महिलांच्या या ठिकाणी आधार सीडिंग झालेले नसेल किंवा ज्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत जुलै ऑगस्ट या महिन्याच्या तीन हजार रुपयाची रक्कम लाभार्थ्याच्या खात्यात जमा झाली आहे, मात्र लाभार्थ्याच्या खात्यात रक्कम जमा होताच अनेकांना काढता येईनाशी झाली आहे. तसेच कर्जाचा थकीत हप्त्यातून वसूल होत असल्याने रकमेतून कोणत्याही प्रकारचे पैसे कापू नये असे आदेश या ठिकाणी भारत या ठिकाणी बँकेने या ठिकाणी आता दिलेले आहेत राज्य सरकारने. तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची अंमलबजावणी करण्यात येत असून माहे जुलै दोन हजार चोवीस व ऑगस्ट दोन हजार चोवीस या दोन्ही महिन्याची एकत्रित रक्कम अशी तीन हजार रुपये या ठिकाणी अंतिम पात्र लाभार्थ्यांच्या या ठिकाणी बँक आधार असलेल्या बँकेमध्ये या ठिकाणी हस्तांतरित या ठिकाणी महाडीबीटीद्वारे करण्यात आलेली आहे. तसेच तथापि सदर योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांना प्राप्त झालेला आर्थिक लाभ अतिरिक्त करता येत नसल्याने निदर्शनात आले आहे. तरी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत आर्थिक आर्थिक लाभ महिलांना पात्र होण्याच्या अनुषंगाने खालीलप्रमाणे लेक लाडकी या योजनेचा स्टेट ऑर्डर्स बँक अशा सूचना देत आहेत. त्याच्यानंतर या ठिकाणी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत हस्तांतरित केलेले लाभ आर्थिक लाभ रक्कम कोणत्याही थकीत कर्जाच्या बदल्यात आयोजित केली जाऊ नये. ही रक्कम विशिष्ट उद्देशासाठी असून ती इतर कर्ज समायोजनेसाठी वापरता येणार नाही. तसेच दोन नंबर आहे, सदर रक्कम त्यांच्या खात्यात वर्ग केल्यानंतर लाभार्थी महिलांना कोणत्याही थकबाकीच्या समायोजनामुळे ही रक्कम काढण्यास नकार देण्यात येऊ नये. तसेच काही लाभार्थ्याकडे बँकेचे प्रलंबित असलेले कर्जाची परतफेड न केल्यामुळे बँक खाते गोठविण्यात आले असल्यास सदर बँक तात्काळ सुरू करण्यात यावे. यांच्या या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना प्राप्त होणारी लाभाची रक्कम लाभार्थ्यांना उपलब्ध करून द्यावी. तसेच अर्जाची प्रत लाडकी लाड लाडकी बहीण योजनेअंतर्गत राज्य सरकारने बँकांना दिलेल्या Ladki Bahin Yojana state order बँक आदेशाची प्रत पाठवण्या पाहण्यासाठी या ठिकाणी आपल्याला क्लिक करावं लागणार आहे. तसेच या ठिकाणी या ठिकाणी पोर्टल पण दिलेली, या पोर्टलवरती जाऊन या ठिकाणी तुम्ही बघू शकता. या पोर्टलची लिंक पण आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आणि आता महिलांना या ठिकाणी त्यांचे जे काही हप्ते असतील किंवा जे काही त्यांचे हे असतील यांना याच्या याच्यातून आता सुटकारा मिळणार आहे. तर ज्या कुठल्या महिना जर तर कुठली बँक जर त्रास देत असेल तर त्यांना डायरेक्ट शासनाचा या ठिकाणी आपला जो काही हा फॉर्म आहे, जो काही शासनानं आदेश काढलेला आहे तो आदेश या ठिकाणी डायरेक्ट आपल्या बँकेच्या मॅनेजरला या ठिकाणी देऊ शकता. तर हा आदेश पण या ठिकाणी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी या ठिकाणी टाकलेला आहे, तिथून पण तुम्ही हा फॉर्म या ठिकाणी डाउनलोड करू शकता. तर धन्यवाद. आपला व्हिडिओ कसा वाटला हे आपल्याला नक्कीच कळवा आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ जर आवडला तर आपल्या मित्राला शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये.